ladki bahin yojna सुरू राहणार की बंद होणार? तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळाला. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून महिलांमध्ये ही योजना चांगलीच लोकप्रिय झाली आहे. आता या योजनेबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. ही योजना कधीपर्यंत सुरू राहणार याबद्दल महायुती सरकारमधील नेत्यानं स्पष्टच सांगितलंय. ही योजना निरंतर सुरू राहणार असल्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेसाठी कर भरणाऱ्या महिलांचा अर्ज अपेक्षित नाही असंही त्यांनी नमूद केलं. इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलेनं या योजनेसाठी अर्ज केला तर ते अपेक्षित नाहीयेत. ही योजना तर निरंतर सुरू असणार आहे, पण दोन एकवीसशे रुपये कधीपासून होतील हे सांगण्याचा माझा अधिकार नाही. कॅबिनेटची मीटिंग होईल, त्यामध्ये यावर चर्चा होईल असं मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे ही योजना एकंदरीत यापुढेही सुरू राहील असं संकेत मिळत आहेत.